मिरजेत सकल मराठा समाजातर्फे मनोज जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत, महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन, मराठा समाज बांधवांच्या अलोट गर्दीमध्ये SANGLIकडे रवाना. SANGLI येथे मराठा आरक्षणासाठी जनजागृती आणि शांतता रॅली निमित्ताने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीची सुरुवात मिरजेतून करण्यात आली होती. मिरजेत जरांगे पाटील यांनी दाखल झाल्यानंतर त्यांचे जंगी स्वागत मिरज ग्रामीण आणि शहर सकल मराठा समाजतर्फे करण्यात आलं. महात्मा बसवेश्वर, कर्मवीर भाऊराव पाटील, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी यांच्या पुतळ्यांना जरांगे पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी माजी महापौर किशोरदादा जामदार, तात्या सूर्यवंशी, संभाजी पाटील, उमेश पाटील, शरददादा जाधव, डॉक्टर शिरीष चव्हाण, माजी नगरसेवक करण जामदार, युवा नेते दिगंबर जाधव, सचिन जाधव, डॉक्टर विकास पाटील, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अभिजित शिंदे, प्रशांत चव्हाण, संतोष दानेकर, रणजित काळे पाटील, राजू चव्हाण, नितीन झमके यांच्यासह सकल मराठा समाजबांधव दुचाकी चारचाकी वाहनाने या रॅलीमध्ये अलोट गर्दीमध्ये सामील झाला होता. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त केला होता. मराठा आरक्षण जनजागृती रॅली स्वरूपाने जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे मिरज तालुका मराठा समाज बांधव पडत्या पावसात उपस्थित असल्याने शरददादा जाधव यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.
मराठा समाजाचे मार्गदर्शक व संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे मिरजेत आगमन झाल्यानंतर मिरजकर मराठा समाज व मिरज तालुक्यातील सर्व मराठा समाजातील पुरुष व महिला यांनी मोठ्या संख्येने पाऊस पडत असताना सुद्धा मनोजदादा जरांगे यांचं स्वागत करून मिरजेतील असणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादाने पुढे कर्मवीर भाऊराव पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मिरज तालुका व मिरज शहर यांच्या वतीने महिला व पुरुष यांच्या माध्यमातून पाऊस असताना सुद्धा खूप मोठे स्वागत व जल्लोषात झालेले आहे. अशाच पद्धतीने मनोजदादांची रॅली आता SANGLIकडे रवाना झालेली आहे. सर्व मिरज तालुक्यातील माता भगिनी मराठा समाज व मिरज शहरातील मराठा समाजांचे सर्व आम्ही आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.